संख तालुका जत, जिल्हा सांगली येथील विकास सोसायटीचे इमारतीचे भूमिपूजन मठाधिपती महेश देवरू यांच्या हस्ते संपन्न. संख, तालुका जत, जिल्हा सांगली येथील संख विविध कार्यकारी सहकारी सोसायटीच्या सुसज्ज नूतन इमारतीचे भूमिपूजन गुरुबसव विरक्त मठाचे मठाधिपती महेश देवरू व जतचे सहाय्यक निबंधक अमोल डफळे यांच्या हस्ते संपन्न झाले. सोसायटीच्या निधीतून नवीन इमारत बांधकाम करण्याचा सभेत ठराव संमत झाला होता. पस्तीस लाख रुपये खर्चून चार दुकानगाळे, सोसायटी इमारत व बँकेसाठी सर्व सुविधानियुक्त इमारतीचे बांधकाम करण्यात येणार आहे. या भूमिपूजन प्रसंगी सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक सरदार पाटील, मनसूर खतीब, प्रकाश जमदाडे यांच्यासह जत पंचायत समितीचे माजी सभापती डॉक्टर आर के पाटील, उपसरपंच सुभाष पाटील, सोसायटीचे अध्यक्ष मैनुद्दीन जमादार, उपाध्यक्ष यल्लाप्पा बिराजदार, सचिव मलगोंडा बिराजदार, सोसायटीचे संचालक, ग्रामपंचायत सदस्य, माजी कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक दयगोंडा बिराजदार, राजेंद्र कन्नुरे, I N Birajdar, Pravin Avradi, Bhimrao Birajdar, Suresh Patil, Mallikarjun Saigaon, Sahebrao Tone, Annasaheb Gadade, I B Kannure यांच्यासह संख, पांडोदरी, खन्नाळ, लमानतांडा या परिसरातील अनेक सभासद, ग्रामस्थ व संख गावातील अनेक युवा नेते आजच्या या भूमिपूजन समारंभाप्रसंगी खास करून उपस्थित होते.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.